आता तुमचा अभ्यास आहे, तुम्ही बॅलन्स शीट वाचता, अजून काही तुमचे स्टडी इन्स्ट्रुमेंट्स असतील ज्या बेसिसवर तुम्ही अभ्यास करून आयडेंटिफाय करता की बाबा इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. तसं आम्ही तुम्ही आधीचे काही डिस्कशन बघितले ज्यात तुम्ही म्हणलात की पंधरा मिनटं रोज तुम्ही दिलीत किंवा आठवड्यातनं दिलीत, it is good enough.
हो, या या
आता त्या पंधरा मिनिटात काय करायला पाहिजे?
पैशाकडून पैशापासून पैसा बनतो तसंच बनतो ना. तुम्ही मिनिमम काहीतरी तुमचं कॅपिटल टाकलंच पाहिजे, मग ते वाढतं, मग ते अजून वाढतं, मग ते वाढलेलं तुम्ही परत राईट टाईमला टाकता, मग परत ते वाढतं असं. सो that is a Sai वर्ष काय म्हणतात, व्हिशियस सायकलच्या ऐवजी व्हर्च्युअस सायकल बनतं. आत्ता कसं आहे, तुम्ही व्हिशियस सायकलमध्ये आत किंवा चाकू का नको टाकू का नको, त्यामुळे तुम्ही निगेटिव्ह सायकलमध्ये, F D gives you negative return, okay, based on inflation. त्यामुळे come out of this vicious cycle to virtuous cycle. Risk taking ability तुझी ऑटोमॅटिकली इम्प्रूव्ह होईल. Once you are in the market ना, you will feel so good about it, but it will take five years. कारण तू
हां, बेसिकली ती इन्सिक्युरिटी आत्ता माझ्या मनामध्ये की अरे मी इन्व्हेस्ट केले आणि ते पैसे शून्य झाले किंवा काय कमी झाले.
हां हां काहीच वाढले नाही. हां
हां, मग मग त्याच्यापेक्षा मी आत्ता जे फायनान्शियल काय दोन पर्सेंटनी वाढत होते ते बरं, हे काय झालं?
हां हां मग
तर मग मग तुमचं असं म्हणणं आहे की ते कॉस्ट ऑफ लर्निंग म्हणून कन्सिडर केलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट म्हणून.
हो हो investment for learning. Yeah yeah correct correct absolutely true, you said it. आणि ती मी पण प्राईस पे केलेली आहे. When I quit the job, market tank next year. दोन हजार सातला मी जॉब सोडला, when I my salary became the other income became my salary. त्याच्यानंतर सहा महिन्यातच लेहमन क्रायसिस आला आणि मार्केट पडलं, अर्ध झालं, फिफ्टी पर्सेंट झालं. पण माझा जे रिटायरल्स व्हिडिओत पण सांगितले, रिटायरल्स माझे सहा महिन्याने आले, तर मी बिनधास्त मार्केटमध्ये टाकले आणि ते तिप्पट झाले within next one year. That is how I know navigated my journey. आणि त्याच्यानंतर जो कॉन्फिडन्स आला तो फॉरेवर आहे, अजूनही आहे. त्यानंतर कितीतरी गोष्टी येऊन गेल्या, म्हणजे त्यानंतर कोविड आला, त्यानंतर म्हणजे लेमनच्या नंतर, त्यानंतर नोटबंदी आली दोन हजार सोळाला, ओके, कोविड आला, त्याच्यानंतर आत्ता ट्रम्प टॅरिफ आले. This this shall also pass, remember that this shall also pass. मार्केटमध्ये असंच आहे, काही परमनंट नाही आहे चेंज. आता कॉर्पोरेटमध्ये म्हणतो ना, change is the only constant. आपण लोकांना शिकवतो, राईट? एच आरमध्ये तुम्ही सांगता की बदल्या करताना change is the only thing which is constant, तर you should own own that also. Yeah
एक माझं अजून ऑब्झर्वेशन आहे की मी आता आम्ही क कॉर्पोरेट क्षेत्रात काम करतो, तर माणूस माणूस जेव्हा रिटायर होतो, तो रिटायर होताना त्याच्या एक्सपेक्टेशनपेक्षा ही म्हणजे असं माझं म्हणणं आहे, he ends up saving more than what he is required, असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
हां हां हम्म. हम्म.
आणि मग ते लोक नंतर मग एवढे अरे माझ्याकडे पुष्कळ पैसे आहेत, आता या पैशाचं काय करायचं हा मी विचार करणार आहे.
हम्म.
तर म्हणजे माझा असा प्रश्न आहे की मग if it is so, then whether it is a right position to reach or we should balance the position in such a fashion that we end, end up saving not more than what is required.
May we should balance the spend and saving in such a fashion that we should not end up saving excessively higher than what is required.
नाही नाही, you should save excessively. You enjoy the life fully, okay, live life fully. तेवढं करून सुद्धा तुमचे जास्त शिल्लक राहतील तर तुम्ही दान करा ना. तुम्ही you can do philanthropy or you can, सोसायटीला पण पैसे जरूर आहे, त्यांना तुम्ही द्या ना. Why do say that? आणि तुमचे पैसे वाढतच जाणार, ओके. तर तुझा कंट्रोल नसणार आहे त्याच्यामध्ये. आत्ता जे पोर्टफोलिओ निगेटिव्ह आहेत बरेच लोकांचे, ते आत्ता आता आलेले माणसं आहेत दोन हजार वीस, एकवीस, बावीसला पीक, एकवीसला पीकला घेतलं तर आता मायनसमध्ये आहेत. पण ज्यांनी आधी घेतलेले शेअर त्यांचे अजूनही फंटॅस्टिक पॉझिटिव्हमध्ये आहेत, म्हणजे including me, they still in positive. जसं तुझं आता जर तू सुरुवात केलीस तर मे बी मार्केट एकदा पडल्यानंतर तुझा निगेटिव्ह होईल, पण त्याच्यानंतर तुझं अजून दहा पंधरा वर्षांनी you'll be always positive than the new man who says की अरे मी बुडलोय, माझा अर्धा झाला portfolio, because you invested much earlier असं in that cycle of no growth.
हां. हं, हं. हं, हं.
त्यामुळे you put your Excel sheet right, okay. आता तुमचे एक्सपेन्सेस किती आहेत, ओके, त्याला तू बारा टक्क्याने गुण इन्फ्लेशन. आता तुझा जर एक्सपेन्स असेल पन्नास हजार किंवा एक लाख रुपये पर मंथ, तर त्याला बारा टक्क्याने गुण दरवर्षी, आणि तेवढा तुझा एक्सपेन्स तुझ्या पन्नासाव्या वर्षी किंवा साठाव्या वर्षी झाला असेल, होणार आहे. ऐंशीपर्यंत तू टाक ना, ऐंशीच्या पुढे नोबडी नोस, ऐंशीपर्यंत तू टाक and then you will come to know की आपल्याला तेवढे पैसे लागणार आहेत खर्चायला, तर आपल्याला पंधरा टक्क्याने टाकले तरच ते मीट होणार आहे, नाही तर होणार मीट होणार नाही आहे.
बरोबर, बरोबर. हं.
Otherwise will be pauper at the age of sixty seventy आणि तुला परत दुसरा जॉब करायला लागेल. तर ते होऊ नये म्हणून मार्केट करायचं की you should be always ahead of your increment C A G R, which is what in your company, what is increment C A G R? अकरा टक्के, दहा टक्के, मग Seven eight percent.
नाही, नाही. It is seven eight percent.
आणि बघ एफ डीमध्ये से सिक्स पर्सेंट आहे, तिथे सेवन एट पर्सेंट वाढले ना. Inflation is killing you by double, तेरा टक्क्याने वाढत आहे मिडल क्लाससाठी, गरिबांसाठी सात टक्के असेल, सहा टक्के असेल, पण आपण जे खर्च करतो तेरा तेरा टक्क्याने इन्फ्लेशन वाढते दरवर्षी. सो त्यामुळे you have to kill your no increment cycle by market investment, आणि मगच ते market other income will be more than your salary in maybe next fifteen years, आणि ते होतं. आणि my prediction is after five years C A G R पंधरा टक्क्यापर्यंत आत्ता ग्रो झाला, मे बी तेरा टक्के धरतो, तर आत्ता जो एटी थाउजंड आहे तर it will be maybe eighty into four, बत्तीस, तीन लाख वीस हजार सेन्सेक्स होईल. ओके,
आणि मग
नेक्स्ट मे बी ना दुपटीप्रमाणे, ओके, तेरा टक्के म्हणजे दुप्पट नाही, थोडं कमी, तर दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये चौपट, पाच पट ना, चौपट नाही, त्याच्याहून कमी, तिप्पट होईल मे बी असं.
हं. आणि मग आता
आणि याची बेसिस काय माहिती का तुला? Why I am telling so confidently? Because Indian policies, okay, Modi government may not be here tomorrow, but ज्या पॉलिसीज मनमोहनने केल्या त्या कोणी क डिलीट नाही केल्या ना, ते चालू राहिलं, ते आता हे चालूच राहणार आहे. Indian average age is twenty eight, everybody is aspirational. आज मला काय आयफोन पाहिजे, उद्या दुसऱ्या माणसाला आयफोन पाहिजे, परवा तीन वर्षांनी त्याला परत बदलायचं iPhone, may be next model. तर हा खर्च चालूच राहणार आहे. आणि Indian middle class is already you know getting into रिच एरियामध्ये ऑलरेडी आपण बघतो की सगळं महाग काय होतं, डिमांड जास्त म्हणून महाग होतं आहे, ते डिमांड वाढतच जाणार आहे. त्यामुळे इन्फ्लेशन आत्ता जिथं आहे त्याच्याहून जास्त महाग होणार आहे. तर मोदी सगळ्यांना श्रीमंत करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे इन्फ्लेशन तर मी तर म्हणतो it will sky rocket आणि त्याच्यामुळे जी डी पी वाढणार आहे. जी डी पीच्या वन पॉईंट टू टाइम्स किंवा वन पॉईंट, आता अमेरिकेचं market one point six times आहे जी डी पीच्या अमेरिकेच्या, which is at the bubble territory. आता अमेरिका कधी फाटेल मार्केट आणि they will come down to maybe another thirty percent within three three four months. ती सिच्युएशन आपली गेल्या सप्टेंबरमध्ये होती, जेव्हा मार्केट आपलं पण तुटलं आणि खाली आलं, ते खालीच आहे अजून. अमेरिका एक वर्ष खालीच राहणार आहे. आणि गोईंग फॉरवर्ड तर अर्न्स्ट अँड यंगचा रिपोर्ट तू बघितला असतं ना, बाय अनदर काय म्हणायचं अजून पंचवीस वर्षांनी India will be topping ना the world for G D P. India will be America, America will be India. आणि मध्ये चायना आत्ता मध्ये ते मध्येच राहील. <laughs> असं confidence is based on population, policies आणि ॲस्पिरेशन्स ऑफ कॉमन इंडियन. जे अमेरिकेचे लोक ॲस्पिरेशनच नाही, त्यांना कामच नाही करायचं आहे, त्यांना गव्हर्नमेंट फ्री देते ना, ते okay with that, they don't work. त्यामुळे इथे वाढणार. म्हणजे आपल्याला काहीतरी मिळवायचे डोक्यात असतं की आपल्याला इथे जायचं, मग तिथून तिथे जायचं, तिथून तिथे जायचं. तसं अमेरिकन लोकांना नाहीच वाटत आहे. That is their fall is started already.
तर माझी मुलगी आत्ता बारा वर्षाची आहे, तर तिला या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट जनरेट करण्यासाठी किंवा तिला प्रोत्साहन देण्यासाठी की अरे you should start from this and this should not be. आता आमच्या केसमध्ये unfortunately this is going to be the last step towards being becoming a prosperous person. But my age is forty one.
What is your age? Forty one.
हां,
This is the golden period for you, forty one to fifty. Fantastic time आहे. You will be richy rich if you start your journey even now. It is not late.
okay, No problem.
My journey also started the same time. मी बत्तीसला सुरू केलं. By the time I understand understood everything, it was forty forty one only. त्याच्यानंतरच माझी you know position एकदम बदलली, because I believed in the market.
So तिने वयाच्या पंचवीशीत हे सगळं प्रो म्हणून हँडल केलं पाहिजे अशी जर माझी अपेक्षा असेल तर तिला कुठल्या वयापासनं हे ज्ञान द्यावं किंवा तिला या क्षेत्रात येण्यासाठी काय केलं पाहिजे?
तिचं मॅथमॅटिक्स कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे तिचं.
मग पहा, percent market is percentage game, okay. Six percent versus eleven percent balance mutual fund versus fifteen percent आणि मग एखादी लॉटरी लागली तर twenty five percent C A G R.
हं.
तिला एक्सेल वगैरे येतं का नाही अजून? नाही एक्सेल
तर शिकवायला सुरुवात
आता तिची
शिकेल.
केली आहे.
ओरिएंटेशन होत आहे तिचं.
हां, मग ठीक आहे. मग आता एक्सेलमध्ये तिला काय म्हणायचं, एक्सपोर्ट करा तुम्ही and then you will come to know की बाबा आपण एक लाख इथे टाकले, मला तुम्ही एक लाख द्या, तिचं अकाउंट उघडून द्या, तिला एक लाख रुपये द्या आणि तिला तुम्ही गाईड करा.
हं.
Then she will open the account maybe every day नाही, आठवड्यात एकदा सॅटर्डे संडेला तिला म्हणा तुला परमिशन अकाउंट ओपन करायची आणि मग तुम्हाला विचार आता मी काय करू, आता मी काय करू. Then she can be on this channel maybe you know by the time you will give her some phone आणि त्याच्यानंतर मग she can ask questions to you or anybody else like me. आणि then जेव्हा ते पैसे मिळवेल, प्रॉफिट मिळवेल त्याच्यातून, तेव्हा ॲटोमॅटिकली इंटरेस्ट जनरेट होतो.
तुला सुद्धा जेव्हा तू प्रॉफिट मिळवशील नाही, तुला एखादी लॉटरी लागेल, दोन तीन वर्षांना एक लॉटरी लागते, ओके, तेव्हा तुला वाटेल की अरे इसमें भी कुछ है, what am I doing, no working in the job and going to Panipats and no Kakinada and all that. इथे तर फॅन्टॅस्टिक गोल्ड माइन आहे.
पण त्याच्यासाठी काय अभ्यास केला पाहिजे की आता मी एक लाख रुपये देणं is okay, पण मग तिला काय अभ्यास केला पाहिजे?
अभ्यास हाच आहे की तिचे काय खर्च आहेत सध्या, तिची कॉलेज फी किंवा स्कूल फी एवढी आहे, तिची स्टेशनरीचा खर्च हा आहे, तिच्या कपड्याला त्याचा खर्च वर्षाला एवढा आहे. हे ते तुम्हाला तुम्हाला गणित घालून तिला आता ह्याच्यावर करू दे, वहीवर करू दे. मग तिला मॅथमॅटिक्स चांगलं असल्यामुळे तिला सांग की आता यावर्षी तुझा टोटल खर्च एक्स वाय झेड किंवा ए बी सी डी बारा खर्च आहे तुझे, ओके, बारा खर्चापैकी कपड्या तुझ्या सगळ्यात जास्त कुठला खर्च आहे, या खर्चावर आहे, ला या लाईन आयटमवर, या लाईन आयटमच्या कंपन्या कुठल्या आहेत, मी तुला सांगते की ह्या कंपन्यामध्ये किंवा आपण हा ब्रँड घेतो त्याची ही कंपनी आहे म्हणून, तर त्याचं शेअर आपण घेऊ शकतो. म्हणजे तू जो खर्च करतोय तो सबसिडाईज होऊन जाईल की त्या कंपनीचं डिव्हिडंड येतं. मग डिव्हिडंड म्हणजे काय, मग ते विचारलं की त्या कंपनीला प्रॉफिट होत आहेत ना, तो डिव्हिडंड देऊ शकतो कंपनी आपल्याला. तसं तुला प्रॉफिट झालं की आईला डिव्हिडंड द्यायचं, बाबांना डिव्हिडंड द्यायचं. ओके, आतापर्यंत तुला आईबाबांनी खर्च केला की नाही, मग तू आईबाबांना डिव्हिडंड दे. मग डिव्हिडंड म्हणजे काय तिच्या डोक्यात बसेल की एक्स्ट्रा प्रॉफिट असतो तो आपण आपल्या स्टेक होल्डर्सला वाटतो, that is dividend. आणि अशा प्रकारे तिचे जे खर्च आहेत ना बारा खर्च, ते तुम्ही टाका आणि त्या प्रत्येक बारा कंपन्यांना तिला गाईड करा. Start with E T F. E T F is not exciting, not sexy at all. Stocks are exciting. त्यामुळे E T F is safety for you know general purpose. पण स्टॉकमध्ये आता स्टेट बँक, आता तिचं अकाउंट पण तुम्ही उघडा, तर कुठल्या बँकेत उघडता, मग त्या बँकेचा शेअर आता कुठे आहे, मग चार्ट बघ, मग खाली आल्यावर घ्यायचं, मग ते वॉच ठेवेल की ओके हा आधीचा लो आहे, त्या लोवर आल्यावर बाबा मी तुला सांगते, मग तू सांग मला घ्यायचा का नाही असं. तर तिला स्क्रीनर साईड उघडून दे, तिला कळेल. आणि this should start by the by ninth, कारण टेन्थला तिला परत वेळ नाही मिळणार, तर नाईन्थला सुरू करायला पाहिजे, किंवा आत्ता सुद्धा एटला पण सुरू करा.
ओके. हो.
शी is very sharp, एटला पण सुरू कर. आणि तिला सांगायचं कुठल्याही गोष्टीचा आहारी जायचं नाही आहे, मार्केटच्या आहारी जायचं नाही आहे.
हं, हं. बरोबर.
तुला आठवड्यातनं एकदाच परमिशन आहे हे बघायचं, मॅक्सिमम महिन्यातनं पाच वेळा, not more than that.
हं.
असं सांगून she will be going places. आणि तिला इतकी गोडी लागेल प्रॉफिट मिळालं की. आणि तिथे तिचं हे आता सध्याचं पुढचं जे इंडिया ते तिचंच आहे, त्या टाईपच्या लोकांचंच आहे, <laughs> तुमचं तर आहेच आहे, पण त्या टाईपच्या पण लोकांचं आहे की मग मी माझा माझा आयफोन घेते, ओके घे, पण त्याचा वापर योग्य करायला पाहिजे. असं सगळं रिस्पॉन्सिबिलिटी तिला ऑटोमॅटिकली येईल with the authority given to her.
हां. हं.
नाही तर मग हे करायचं नाही ते करायचं नाही असं म्हटल्यावर ते करणारच, असं होतं.
बरोबर, बरोबर.
Good idea.
हं.
आणि तिला जे पैसे मिळतात बक्षिसं, ती शी can टेल की मला फक्त कॅश द्या, मला इतर काही नको, मला वस्तू नको, वस्तू आई बाबा घेतात, मला कॅश द्या.
हो.
She can tell to her parents, sorry her आजी आजोबा किंवा इतर लोकांना, आणि ते पैसे टाकू शकते.
हं, हं.
तिच्या पिगी बँकमध्ये असेल ते पहिले ओपनिंग बॅलन्स टाकायचा आणि मग दर महिन्याला बघायचं किती वाढले. मग वर्षाला जर पंधरा टक्के असेल, दर महिन्याला किती वाढणार सांग मला गणित गणित करून. हां, मग वन पॉईंट फाय पर्सेंट वाढले किंवा one point one two percent वाढेल, म्हणजे बरोबर आहे का चूक आहे?
हं, हं.
That is how she will come to की दर महिन्याला वाढत नाही, वर्षाला एकदम पंधरा टक्के वाढतात, हे तिला मग तुम्ही समजून सांगू शकता.
बरोबर. हं.
आणि पाच वर्षाला एकदम पंधरा टक्क्याने दुप्पट होतात पैसे. म्हणजे आपलं जे गणित आहे ते पाच की दोन वर्षाला, पाच वर्षाला दुप्पट, दहा वर्षाला चौपट.
हं.
मग ते म्हणलं की ऑब्विसली पंधरा वर्षाला किती, हे गणित तिला घाला.
आठ पट आणि वीस वर्षाला सोळा पट, म्हणजे मग एक लाखाचे सोळा पट होशील तर हो होणार आहेत असं टाईप. मग मी किती श्रीमंत होईन असं तिला एकदम इंटरेस्ट इंटरेस्ट निर्माण होईल.
हां, हां, हां.
आणि शो the future. आपल्याला कॉर्पोरेटमध्ये सांगता future is always bright, should tell your kids also future is always bright. आणि ते खरंच असतं, म्हणजे barring some cases it is true no, because India is growing country. आता if you go to maybe Germany किंवा जपान तर तिकडे सगळे एजेड पॉप्युलेशन आहे, बा बावनच्या खाली कोणी नाहीच आहे. ॲव्हरेज एज मला वाटतं जपानचं सत्तेचाळीस आहे. त्यामुळे आपली सगळी यंग माणसं तिकडे जाणार आहेत आणि तिकडनं आपल्याला पैसे पाठवणार आहेत आपल्या कंट्रीला. फिटर घे, इलेक्ट्रिशियन घे, प्लंबर घे, all these people are now, Modi is trying to काय म्हणायचं link I T Is with no all these people. आणि डिमांड आहे ना, रशियाला आपल्याला दोन लाख लोक मागितलेत, फिटर टर्नर वगैरे असले लोक, त्यांच्याकडे माणसंच नाहीत.
हो. हो. हं.
मग युद्धावर माणसं सगळी गेली ती रशियाची, ही कामं करायला माणसंच नाहीत रशियामध्ये. आणि एक्सपी ऑब्वियसली आपल्या लोकांना खरंच काम करायची इच्छा असेल, फॉरेनमध्ये जायची इच्छा असेल तर they should start getting skills and then go abroad.
बऱ्यापैकी कव्हर झाला प्रश्न.
ओके, तर चॅनल बघत राहा आणि तुम्ही नक्कीच समृद्ध व्हाल आणि तुला पण तुला पण गोडी निर्माण होईल. आत्ता जी गोडी नाही आहे ना ती गोडी निर्माण होईल. अश्विनी पण म्हणत होती गोडी कशी निर्माण करायची, म्हटलं चॅनल बघ आणि मोठे मोठे आकडे बघून तुला ऑटोमॅटिकली गोडी लागेल आणि तू पाच वर्षात एकदम म्हणशील की मी पण येते, परत येते चॅनलवर आणि सांगते की हां हे हे मला सगळं उपयोगी पडलं. I am very happy with ना what ever tips, tips नाही, whatever knowledge you are given. हा एज्युकेशन चॅनल आहे, त्यामुळे एज्युकेशन घ्या, फुकट घ्या आणि समृद्ध व्हा.
बरीच इन्फॉर्मेशन आम्हाला नवीन कळली, त्यामुळे आता आम्ही प्रोमो.
हो नक्कीच नक्कीच त्याच्यात पडा.
बेसिकली नॉलेज मिळणं सोपं आहे, पण ते विस्डम तुमच्याकडनं जे मिळतं that is far better.
हां या या correct correct.
म्हणजे I can read books and then get knowledge, but ते जे विस्डम आहे आत्ता जो तुम्ही.
हां हां आणि confidence, I am giving you confidence, yeah that is what is important. Okay,
Yes, thank you.
Okay, thank you.
thank you so much, thank you so much. आणि हा चॅनल तुम्ही परत परत बघत राहा, यातनं तुम्हाला मी विजडमचं नॉलेज देतो आहे, हेल्थ हेल्थचं नॉलेज मधनं मी टिप्स देतो. I don't know whether you are catching up. आणि मेनली तुम्हाला वेल्थचं नॉलेज देतो, कारण wealth is bottom of everything, right? Even if you are a doctor, engineer or you know कलाकार, त्यांना तर असं बिट्स अँड पीसेसमध्ये उत्पन्न येत असतं आणि काही वेळेला काम असतं, काही वेळेला काम नसतं. तर तुम्ही चांगले पैसे एखादे मिळाले की दोन चार लाख रुपये मिळाले तर प्रॉपर टाईमला इन्व्हेस्ट करा आणि तुमचं लाईफ ना प्लॅनिंग चांगलं करा. ओके, हा विषय कुठेच शिकवला जात नाही, त्यामुळे मी हा यूट्यूब चॅनल सुरुवात केली की बऱ्याच लोकांना फंडामेंटल नॉलेज पण याचं मिळत नाही, तर फंडामेंटल नॉलेज आहे, नो नॉनसेन्स चॅनल आहे, याच्यामध्ये मी काही फापट पसारा सांगत नाही आहे, जे योग्य आहे आणि इम्पॉर्टंट आहे तेवढाच सब्जेक्ट कव्हर करतो आहे. तर चॅनल परत परत बघा आणि समृद्ध व्हा आणि पुण्य मिळवा. ओके, तुम्ही जर तुमच्या अजून लोकांना काही पाठवलं पुढे, तुम्हाला पुण्य मिळेल की अरे यांनी मला फॉरवर्ड केला होता चॅनल आणि मी बघितला आणि मी श्रीमंत झालो. Okay, thank you so much आणि परत भेटू. Bye bye.